नमस्ते सर्वांना, Ravina Recipe मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सकाळी एक व्हिडिओ टाकलेला आहे. आम्ही गावाला आलेलो आहे कोकणामध्ये. तर सकाळी मी भाकरी आणि भेंडीची भाजीचं दाखवलं, काकीने बनवलेली भाकरी मी बनवलेलं आहे. तर आता आम्ही सगळेजण जमलोय, तर आज आमचं चिकनचं बेत आहे. आमच्या गावची जत्रा आहे, त्याच्यामुळे आम्ही आज चिकन बनवतोय. सगळे बहिणी वगैरे आलेले आहेत, भाऊ आलेले आहेत. तर आता आम्ही हे बघा 2 किलो चिकन आणलंय ना, त्याच्यासाठी 2 नारळ मी खोवून घेतलेले आहेत. आणि तिकडं माझी बहीण कांदा वगैरे भाजून घेते, खोबरं वगैरे. तर पुढचं दाखवते मी चिकन वगैरे बनवताना तुम्हाला. चुलीवर आहे ना खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे. तर आता आम्ही चुलीवर कढईमध्ये भाजून घेतोय आणि लसूण आहे ना भाजून घेते. इकडच्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. हे पण आता चांगलं म्हणजे तेलामध्ये भाजून घेणार आहे. इकडं असं करतात. आता अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे मी, आता हे चांगलं भाजून घेते मी. हे बघा, तेल घालून आता अद्रक आणि लसूण चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं भाजलेलं आहे, ते आता काढून घेते मी. ते बघा आता कांदा आणि खोबरं एकत्रच वाटून घेणार आहे. त्याच्यातच अद्रक लसूण टाकलेलं आहे. ते सगळं मिक्स एकत्रच वाटून घेणार आहे. हे बघा चिकन 2 किलो, त्याला हळद मीठ लावून जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं ठेवलेलं होतं. तर आता मी एकत्रच फोडणी देणार आहे आणि नंतर सुकं आणि पातळ म्हणजे रस्सा भाजी आणि सुकं बनवणार आहे, 2 प्रकारचं. तर मी चला हे बघा दाखवते आता फोडणी देऊन. ते आता आपलं पातेलं तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते. तेल घालून घेतलं. तर आता मी कांदा घालून घेते. मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी आहे ना टोमॅटो घालून घेते. ते 2 टोमॅटो घेतलेले आहेत.
आणि वाटला नाही मीच करतो तुझी वाटला रे. पाठी घालून आला पाठी.
आता हे चांगले टोमॅटो आहे ना मऊसूत करून घेणार आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. आता त्याच्यात थोडंसं मीठ घालते आणि आता मी चिकन सर्व घालून याच्यामध्ये आहे ना फ्राय करून घेणार आहे. तर आता थोडंसं याला मऊसूद होऊन दे जरासं, याला झाकण ठेवते मी.
हे बघा, आपला टोमॅटो फ्राय झालेला आहे. तर आता आहे ना, हे मी चिकन आहे ना सर्व ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आग पण थोडीशी जास्त करते. आता याच्यावर झाकण ठेवणार मी. याला हळद मीठ वगैरे लावलेलं होतं. आता हे चांगलं शिजेस तोपर्यंत आहे ना याला हलवून आता झाकण ठेवणार. म्हणजे हे बघा, मी आहे ना आता तिखट घालून घेते. 2-3 चमचे तिखट आहे जास्त, ते 3 चमचे घालून घेतले.
आणि काय येतं?
घालू एक. ते बघा, आता खतखतलंय चांगलं. हे बघा. आता ह्याच्यात शिजलंय. आता काय करणार, ह्याच्यातलं अर्ध बाजूला काढणार आणि सुकं बनवणार आणि ह्याच्यामध्ये खोबरं घालून पातळ रस्सा बनवणार, असं करणार. आता ह्याच्यातलं लाईट लावून तर आता हे बघा शिजलेलं आहे. आता काढून घेते ते. जेवढं सुक्याला जास्त काढून घेणार आणि रशामध्ये थोडं ठेवणार. ते बघा आता ही ना
हे रशासाठी ठेवलं आहे, त्याच्यात हे थोडंसं खोबरं घालून घेतो.
हे घालून घेते खोबरं. उडतंय तो.
आणि हे थोडं सुक्यासाठी ठेवलं आहे.
सुक्यासाठी.
ह्याच्यात पाणी घालून हा रस्सा पातळ बनवणार. हे आता पाणी घालून ना ते रशासाठी जरा वाढवतो.
हे तर जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं तिने पाणी घातलंय.
तेवढं पाणी वाढवायचं.
हे बघा, याच्यामध्ये आता गरम मसाला घालून घेते. पहिला थोडा घातलेला आहे गरम मसाला. तर आता याला कड आल्यानंतर आहे ना चुलीवर मग तरी येणार याला. बघा, आता खोबरं घातल्यानंतर पांढरं दिसतं, पण आता याला उकळ आली ना खतखतून की तरी दिसणार.
हा झणझणीत चुलीवरचं चिकन तयार आहे. ही तरी आली आहे बघा, चुलीवरचं आहे. बघा.